कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड पोलादपूर तालुक्याचे आराध्य दैवत श्री वीरेश्वर महाराजांची माहिती सांगणारे पुस्तक प्रकाशित करण्यात आले आहे. या गाथा श्री वीरेश्वराची पुस्तकामुळे भावी पिढीला मार्गदर्शक ठरण्याच्या हेतूने श्री वीरेश्वर देवस्थान ट्रस्टने गाथा वीरेश्वराची पुस्तक प्रकाशित केले आहे. या पुस्तकाचे लेखक आशुतोष बापट, पुस्तकाचे प्रकाशक वीरेंद्र घाटपांडे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते प्रभाकर भुसकुटे, मुरारबाजी देशपांडे यांचे बारावे वंशज संदीप पोतनीस, इतिहासाचे गाडे अभ्यासक माजी मुख्याध्यापक सतीश चंद्र टिपणीस, इतिहासाचे अभ्यासक सौरभ करडे, श्री वीरेश्वर देवस्थानाचे सरपंच दीपक वारंगे, उपसरपंच रमेश नातेकर, देवस्थानचे माजी सरपंच आणि विश्वस्त दिलीप पार्टे आदी मान्यवर प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होते. गाथा श्री वीरेश्वराची हे पुस्तक भावी पिढीला निश्चित मार्गदर्शक ठरेल असा विश्वास राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी गाथा वीरेश्वराची पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये व्यक्त केले आहे.
मनापासून शिवाजी महाराजांनी केलेलं काम आणि कार्य त्याची पुढं तरुण पिढीला कसं पुढं सांगता येईल, दाखवता येईल, कारण आपली पिढी जर संपल्यानंतर मग पुढच्या पिढीने ते आठवण ठेवणं गरजेचं आहे. की पहिलंच पुस्तक आहे ते, हे पहिलंच पुस्तक आहे. आता गाडीमध्ये ठेवतो आम्ही, जाता जाता वाचतो, त्याला नमस्कार पण करतो की आमच्या पण इच्छा पूर्ण करा तुमच्या झाल्या तशा, बहुतेक पूर्ण झाल्या, एक राहिले ती पण होईल.
त्यांचे अकरावे वंशज आहेत, किंजळोली गावचे आहेत ते. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडचा खजिना जो होता तो उघड करून दिला. आपल्या पुस्तकाच्या मागच्या पानावरती जो चित्र आहे सरदार यशवंतराव महादेव पोतनीस यांचं, ते त्यांनी उपलब्ध करून दिलं. आणि मला माहिती आहे की ह्याच्यात अनेक गोष्टी अजून घालणं गरजेचं आहे, अनेक गोष्टी ह्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे, पण ही सुरुवात आहे. कुठेतरी सुरुवात झाल्यानंतर त्याच्यात अनेक गोष्टी येत जातील आणि हे पुस्तक काही प्रत्येक काळाने हे परिपूर्ण होत जाईल. आणि मला असं वाटतंय की एक मोठा ग्रंथ हा वीरेश्वराचा तयार होईल. त्याच्यासाठी सगळ्यांनी आपण मदत करावी, हे पुस्तक बघावं आणि त्याच्यात काय कमी आहे त्रुटी त्या आवर्जून मला सांगाव्यात की ज्याचा आपल्याला पुढच्या आवृत्तीमध्ये सहभाग देतो.